शरीर जेवढं गरम पाहिजे का तेवढं शरीर गरम राहत नाही.
तेच आकार दिसायला.
चलत नाही.
अहो, मला आता वाटलं उठतच नाही काय की जागेवरली चालायचं काय.
चल.
बघा, बॅग घेऊन ये शंतनू.
उभं राहिले नुसतं होट असा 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 हलाय होट. कालपासूनच झाले माय, काल सकाळपासून.
लाळ कावापासून घालते लाळ?
कालच गाळायची.
तिला फक्त बाजरीचे तुकडे, थोडस सोयाबीनचा पाला टाकला होता.
नाही, सोयाबीनचा पाला बी.
मग माय सोयाबीनचा पाला बी नाही.
असं आहे का?
पाहिला तुला माहिती.
लाळ
पलीकडे घे अजून. ते पलीकडे घे.
नाही ना बाई.
प्रत्येकाला व्हिडिओ.
काय झालं?
प्रत्येकाला व्हिडिओ मग.
हां, आता त्याचं पेमेंट चालू होणार आहे.
पेमेंट किती तारखेपासून?
जुने जुने पेटता.
<laughs> ते माझे व्हिडिओ बघूनच पेटलेत काय की.
तुला वीज बा झाली, वीज बारा.
विषबाधा झाली तिला.
त्याच्या विश्वास
बरोबर.
खाण्यात बी नाही, तणनाशकच्या बांधालाच नाही माहित नाही.
नाही नाही,
कशामधून काढतात व्हिडिओ?
आणि तणनाशक
सारखं हिरवं गवत जखत असेल ना तरी असं होतंय.
ब्लॅक मॅजिक कॅमेरा. हा हिरवा गवत 12 महिने यांच्याकडे.
वरी मान करून मान.
गवत असं आहे ते आहे बाय 12 महिने ते.
हा हो ना, हे अशा लेवलचं गवत 12 महिने त्यांच्याकडं.
वर घे. चल, बंद कर व्हिडिओ आता.
नाही नाही, पूर्ण लॉंग व्हिडिओ घ्यायचा साहेब, 10 मिनिटाचा व्हिडिओ घ्यायचा.
पाण्याच्या काढ वर जातात कशी पळत.
पाण्याची बरी गरम सोय लावली इथले इथं.
चूल केली होती ना.
सरने सांगितलं होतं ना.
शांत म्हणला घरी जाऊन आणावं लागेल.
ते काय ते चूल केली.
म्हणलं कशाला घरी, म्हणलं इथं आहे सगळं.
नाही जावंच लागणार होतं घरी.
इथं नसतं दबड तर. दबड असलं
मायाची पण पाहिजे होती.
आहे का?
डबल भरावं लागेल.
शंतनू.
रानात ते चूल.
शंतनूचा मूड बघा आधी तिकडं.
तुम्ही नीट काय त्याला सांगत नाही सर, काय रे?
मी काय सांगू त्याला आता, माझ्याकडे काय सांगायचं होय.
असं कर शांतो का तस कर शांतो. हा.
शंतनू, ते इंजेक्शन टोच. चला आता ताई म्हणतात तसं. शंतनूचा पहिला व्हिडिओ असणार आहे आता.
काय म्हणते तसं मग आता तुला जोडीदार होईन ना.
लागत आहे जोडीदार.
म्हणायला लागले.
माग वाढून बघा.
ताई
चमडा कला वाटलास? अरे ते शंकर दिलंय, चपकट दिलं त्याने कसं आहे?
होय सपकट
हा?
चमडा उडून काय दिलं?
दिलंस नाही हो,
नाही.
व्हिडिओ
नाही नाही दिलं
चमडा उडून दिला ते.
नाही नाही, चामडा नाही, असं हात हात लावला, चामडा ओढून नाही.
नाही, तुम्हाला तसं वाटलं ते.
होय, असं आलता चांगला त्याच्या हात इंजेक्शन देताना मी बघितलंय, आलता नाही तर
हा
नाही नाही, चामड्याला नाही, चामडा वाढलाच नाही.
व्हिडिओ चालू का बस आता व्हिडिओ दिसतंय ना आता काय केलं
चामडा वाडा असं वर उचलता
चमडा उडू नको.
नाही नाही, चामडा नाही वाढला.
उचलता.
ही आली कुठे?
पलीकडे आता. हा ठसकत होती सकाळी मी सलाईन चालू असताना मी ठसकत एकदा दोनदा.
आल्या हो,
नाकाला पाणी होतं साहेब काल. मग ते एक बारीक झालतं म्हणतो डोळा.
आल्या हो ना खरं.
मार ना जरा, जेवण केलंस का?
त्याला सकाळी आयवी लावायला लागलो होतो पण ते नको म्हणला मला. ताई म्हणतात शिकवीत नाही. काय तुम्हाला माहिती आहे आमचं आता.
आता कोर्स करायला लागलाय, नाही शिकून बघत असते का?
नाही नाही, ताई म्हणतात शिकवीत नाही, आता काय शिकत नाही ते.
हा, त्याला जरा आहे काय की आता चालू करतात, आता कॉलेज चालू करायचं त्याच्याशिवाय जमत नाही.
हा
केलं ना खरं, 2 वर्ष काढावं लागेल.
नाही नाही, मग कॉम्पिटिशन करायला गावामध्ये माणसाचे पेशंटच बघत नाही मी ऑलरेडी, त्याच्यामुळे गावातलं कॉम्पिटिशन होत नसतंय. सकाळी विनाका साहेबालाच लावलं होतं फोन, पण ते येत नाही म्हणले, म्हणून मग पुन्हा मग नाही जाऊन बघितलं आपण.
दुखायला लागलाय म्हणले ते मग.
असं वरी धरा.
हा मग तेच ना, नाही तर गावातले पेशंट नाही करत मी.
बस.
का म्हणजे नाहीच करत, जमत नसतं गावातले गावात. तुम्हाला कळणार आता डॉक्टरला विचारून पुन्हा काय होते ते. पैसे देत नाही कोणी, काही नाही, पुन्हा पैसे घेता येत नाहीत, लय मोठे उधार लय दिवस बसावं लागतंय, लय अडचणीत बारा, त्याच्यापेक्षा बाहेरच.
सकाळी बी लावताना
हा ठसकत होती ती.
सगळा जिल्हा विषय असेल.
श्वास घेता येणं गेलं त्याला बी सकाळी आयवी चालू असतानाच खोकले होते एकदा दोनदा.
आल्या हो,
जोरात मार.
रक्त आहे पाहिजे बाहेर.
आलंय ना.
नाही
रक्त हे झालं पाहिजे,
इधर ते गोट गोटत असतं रक्त.
ते रक्त यायला पाहिजे सुईमधून, शरीरामधून.
ब्लड बी लय काळं झालं बरं.
हा, हे कसं झालं बाजूला यायचं ना, आपलं काळ झालं.
नाही झालंय काळं, सकाळी झालं काळं. म्हणून तर ते कोल येईल देऊ का तर नाही, कोल देऊ का म्हणले तर नाही म्हणले, पॅरालक्सच दे. ओके म्हणलं.
घेतले घेतले का त्यांनी?
काय म्हणतोय?
हम्म? लय गाजला ना ते व्हिडिओ.
काल बी फोन लावला होता तुम्हाला काही मला.
नाही, काल नव्हता लावला, काल नका साहेबाला लावला होता.
त्यांनी त्याला लावला, त्यांचं दुखायले म्हणला माझ्या.
हम्म हम्म
हे बी रात्री बी आला नाही, मग सकाळी.
त्यांना काय हो?
नाही ना, येतो म्हणला ना, आला ना.
कशी बघायला ते?
गावात असलं म्हणजे मग काय मरून बी गेलं तर बघायचं.
होय बालू, म्हाताऱ्या माणसापाशी जपतच नसतंय काय.
हा. रात्री शंतनून फोन लावला नाही, काय नाही.
8 वाजता लावला होता तुला.
अरे तू माझ्या घरी येतो म्हणलास ना, कुणी जातो जाऊ.
हम्म.